भारतीय संविधानाचे वाचन भाग एक. यामध्ये पहिला पॉईंट आहे संघराज्याचे नाव व राज्यक्षेत्र. यामध्ये इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. नंबर दोन, नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. यामध्ये संसदेला तिला योग्य वाटतील अशा अटींवर व शर्तीवर कायद्याद्वारे नवीन राज्य संघराज्यामध्ये दाखल करून घेता येतील किंवा स्थापन करता येतील. नंबर तीन, नवीन राज्यांची निर्मिती आणि विद्यमान राज्यांची क्षेत्रे, सीमा अथवा नावे यामध्ये फेरफार करणे. यामध्ये संसदेला कायद्याद्वारे कोणत्याही राज्यापासून एखादे राज्यक्षेत्र अलग करून अथवा दोन किंवा अधिक राज्ये किंवा राज्यांचे भाग एकत्रित जोडून अथवा कोणतेही राज्यक्षेत्र कोणत्याही राज्याच्या एखाद्या भागाशी जोडून नवीन राज्याची निर्मिती करता येईल. यामध्ये कोणत्याही राज्याचे क्षेत्र वाढवता येईल, कोणत्याही राज्याचे क्षेत्र घटवता येईल, कोणत्याही राज्याच्या सीमांमध्ये फेरफार करता येईल. परंतु या प्रयोजनाकरता असलेल्या कोणत्याही विधेयकाला राष्ट्रपतीची शिफारस असल्याखेरीज आणि त्या विधेयकात अंतर्भूत असलेल्या प्रस्तावामुळे कोणत्याही राज्याचे क्षेत्र, सीमा किंवा नाव यावर परिणाम होणार असेल त्या बाबतीत राष्ट्रपतीने ते विधेयक त्या राज्याच्या विधिमंडळाकडे त्याने निदर्शनात विनिर्दिष्ट करण्यात आलेला असेल अशा कालावधीत किंवा राष्ट्रपती परवानगी देईल अशा वाढीव कालावधीमध्ये त्यावर आपले विचार व्यक्त करावेत यासाठी निर्देशिलेले नसेल तर व याप्रमाणे विनिर्दिष्ट केलेला किंवा वाढवून दिलेला कालावधी संपलेला नसेल तर ते विधेयक संसदेच्या कोणत्याही सभागृहात पुनर्प्रस्थापित केले जाणार नाही. यामध्ये चौथा पॉईंट आहे पहिल्या व चौथ्या सुधारणेसाठी आणि पूरक, अनुषंगिक व परिणामस्वरूप बाबींकरता तरतूद करण्यासाठी अनुच्छेद दोन व तीन अन्वये करण्यात आलेले कायदे. यामध्ये अनुच्छेद दोन किंवा अनुच्छेद तीन यामध्ये निर्दिष्ट केलेल्या कोणत्याही कायद्यात त्या कायद्याच्या तरतुदी लागू करण्यासाठी आवश्यक अशा पहिली अनुसूची व चौथी अनुसूची यात सुधारणा करण्याविषयीच्या तरतुदी अंतर्भूत असतील आणि संसदेला आवश्यक वाटतील अशाही पूरक, अनुषंगिक व परिणामस्वरूप तरतुदी यामध्ये असतील. अशा कायद्याचा परिणाम होणाऱ्या राज्याच्या किंवा राज्यांच्या संसदेतील व विधानमंडळातील प्रतिनिधित्वासंबंधीच्या तरतुदींसह अंतर्भूत असू शकतील. अनुच्छेद तीनशे अडुसष्टच्या प्रयोजनांकरता पूर्वोक्त असा कोणताही कायदा या संविधानाची सुधारणा असल्याचे मानले जाणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संविधानाचा भाग दोन म्हणजेच नागरिकत्व याबद्दलची माहिती घेणार आहोत.